तर मैत्रिणींनो, पहिल्या पार्टमध्ये आपण हे पाहिलं होतं, बॉडी, पिकाचूचं तोंड पाहिलं होतं आणि परत हे दोन हात पाहिले होते. तर या पार्टमध्ये आपण हे वरचे त्याचे शिंग कसे विणायचं हे पाहणार आहोत आणि हे शिवायचं पूर्ण कसं ते पाहणार आहोत. आणि हे समोर मी त्याच्या तोंडावर लावण्यासाठी हे दोन बनवून घेतलेले आहेत. तर दुसऱ्या पार्टमध्ये आपण हे पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ मी एकाच पार्टमध्ये बनवणार होते, परंतु शॉर्टकटमध्ये सुद्धा थोडं फास्ट फास्ट दाखवून सुद्धा खूप मोठा व्हिडिओ होत आहे आणि त्याच्यामुळे मी दुसरा हा व्हिडिओ बनवणार आहे. तर सर्वात अगोदर जे शिंग बनवायचे आहेत तर त्या शिंग बनवण्यासाठी आपल्याला ब्लॅक कलरची थोडीशी लोकर लागणार आहे. तर मैत्रिणींनो, कॅमेऱ्यामध्ये ब्लॅक कलरची लोकर व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या आवाजाकडेच फक्त लक्ष ठेवा. तर इथे मी एक मॅजिक रिंग विणलेली आहे आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला चार सिंगल क्रोशे विणायचे आहेत, तीन आणि चार. आता ही मॅजिक रिंग घट्ट ओढून घ्यायची आहे आणि हा जो पहिला सिंगल क्रोशा आहे तर आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट न करता ह्या पहिल्या सिंगल क्रोशामध्ये एक सिंगल क्रोशा घालायचा आहे आणि याला स्टिच मार्कर लावून द्यायचा आहे. तर ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, टोटल पाच सिंगल क्रोशा विणायचे आहेत. आपण एक विणलेला आहे, हा दोन, तीन, चार आणि हा पाच. आता हे स्टिच मार्कर काढायचं आहे आणि ह्या स्टिच मार्करमध्ये परत आपल्याला तिसऱ्या राऊंडसाठी दोन खांब विणायचे आहेत, एक आणि परत स्टिच मार्कर लावायचा आहे. तर तिसऱ्या राऊंडमध्ये आपण सहा सिंगल क्रोशे विणणार आहोत, दोन. तर फक्त माझ्या आवाजाकडेच लक्ष द्यायचं आहे कारण मला सुद्धा खांब व्यवस्थित दिसत नाहीत, तर आपल्याला अंदाजानेच घालायचे आहेत. तर ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपण दोन खांब घातलेले आहेत. प्रत्येक खांब हा आपल्याला मोजायचा आहे कारण लक्षात राहणार नाही. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता काय करायचं, हे जे स्टिच मार्कर आहे तिथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आता हा धागा कट करून घ्यायचा आहे. फक्त तीनच राऊंड आपण ब्लॅक कलरच्या लोकरीने बनवलेले आहेत. तर हे धागे नंतर याच्यामध्येच आपण हायर करून घेणार आहोत. तर आता इथे मी ऑरेंज कलरची लोकर जोडलेली आहे. तर हवं तर तुम्ही येलो कलरच्या लोकरने सुद्धा बनवू शकता. तर सर्वात अगोदर कुठेही एका जागी लोकर जोडून घ्यायची आहे. आणि जे आपले सहा खांब होते तर या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आठ खांब विणायचे आहेत. तर अंदाजेच आपल्याला खांब आता विणायचे आहेत, कारण ब्लॅक कलरची लोकर असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. दोन, तीन, दोन जागी आपल्याला खांब वाढायची गरज पडणार आहे. चार, पाच, सहा, सात आणि तिथेच मी आणखीन एक खांब विणणार आहे, आठ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पहिल्या खांबामध्ये स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि परत एक साखळी घ्यायची. तर असेच आपल्याला काय करायचे आहेत, आता हे आपलं चौथा राऊंड आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ म्हणजे हे पाच राऊंड आपल्याला सॉरी आठ राऊंड विणायचे आहेत. तर ह्या ऑरेंज कलरच्या लोकरीने आपल्याला पाच राऊंड विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. तर हा आपला एक राऊंड झालेला आहे. तर आता आपल्याला खांब वगैरे वाढवायची गरज नाही. प्रत्येक खांबावर एक एक खांब असंच आपल्याला हे आठ खांबावर आठ खांब असे आपल्याला पाच राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, मी हे पाच राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी हे कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि थोडा थोडंसं धागा ठेवून कट करून घेतलेला आहे, कारण एकाला मी खूप जास्त धागा सोडलेला आहे आणि दोन्हीसुद्धा एकाने शिवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही ग्लूने चिटकू श सुद्धा शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कॉटन भरायचं आहे आणि कॉटन व्यवस्थित आपल्याला पायापासून भरायचं आहे या पद्धतीने. दोन्ही पायामध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित कॉटन भरून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने मी पूर्ण बॉडीने सुद्धा कॉटन भरून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हा धागा सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. तर सुईमध्ये धागा ओवून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा आपल्याला याच्यामध्येच घालून घ्यायचा आहे. कोणत्याही एका याला धागा ठेवायचा, कारण एका याने दोन्ही सुद्धा शिवून घ्यायचा आहे. आणि हा जो फेस आहे जिथे आपण तीन तीन खांबामध्ये दोन दोन डबल क्रोशे घातले होते तो समोर येऊ द्यायचा, तो आहे तोंडाचा शेप. तर व्यवस्थित या पद्धतीने येऊ द्यायचा आहे. आणि या पद्धतीने पकडून आपल्याला फक्त काय करायचं आहे, समोरासमोरील खांबावर खांबा घालायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे शिवण्याची. या पद्धतीने एक दोन टाके टाकले की लगेच लक्षात येते. तर मैत्रिणींनो, मला बऱ्याच कमेंट येतात की ताई हे सेल कसं करायचं. तर मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे ठेवू शकता किंवा इन्स्टावर सुद्धा याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवून टाकू शकता. इन्स्टावरून सुद्धा खूप साऱ्या ऑर्डर येतात किंवा ज्या दुकानातून तुम्ही लोकर घेता त्या दुकानामध्ये तुम्ही सुद्धा त्या दुकानदाराला विचारू शकता की ते त्यांचं जे कमिशन आहे ते कमिशन टाकून काढून आमच्या वस्तू घेतात का, तर ते सुद्धा कधी कधी घेतात. तर अशा वस्तू तुम्ही सेल करू शकता. तर पूर्ण मी या पद्धतीने हे तोंड शिवून घेणार आहे. तर पूर्ण गोल शिवत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कोपऱ्यावर यायचं आहे एका, आणि एका कोपऱ्यावर आल्यानंतर इथे आपल्याला हे हात शिवून घ्यायचे आहेत, इथे एक आणि इथे एक. तर आता आपल्याला गोल शेपमध्ये अंदाजास टाके मारून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने. तर हे पूर्ण मी अटॅच करून घेते. तर इथे पाहू शकता मी एक हात अटॅच केलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही सुई खालच्या पद्धती खालच्या साईडने दुसऱ्या टोकावर न्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने नेल्यानंतर हा दुसरा हात इथे आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. जसा आपण पहिला हात अटॅच केला होता त्याच पद्धतीने गोल शेपमध्ये हा दुसरा हात आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला शिवायला थोडंसं कठीण जात असेल तर तुम्ही ग्लूगमने चिटकू देखील शकता. तर मैत्रिणींनो, मला एक कमेंट आली होती की ताई ही जी चमकीची लोकर आहे ती खराब होती का? तर मी खूप दिवसापासून ही चमकीची लोकर वापरते, तर ही चमकीची लोकर खराब होत नाही. मळाली वगैरे तर आपल्याला वॉश देखील करता येते. नॉर्मल पाण्यामध्ये एक शॅम्पूची पुडी टाकून तुम्ही कोणतीही वस्तू वॉश करू शकता, अगदी नव्यासारखी होते. कारण जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून मी विणकाम करते आणि जेव्हापासून मी विणकाम करते तेव्हापासून मी याच लोकरीने विणकाम करते. तर अजिबात ही लोकर खराब होत नाही, कारण माझ्या जुन्या देखील लग्नाच्या अगोदरच्या देखील वस्तू आहेत त्या अजून वापरात आहेत, तर त्या जशाच तशाच आहेत. तर हा पूर्ण मी हात अटॅच करून घेते. तर हे झाल्यानंतर आपल्याला हे जे शिंग आहेत पिकाचूचे ते या पद्धतीने वरच्या साईडने शिवून घ्यायचे आहेत. इथे जसे आपण हात शिवले होते त्याच पद्धतीने हे शिंग देखील आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तर इथून पाहू शकता एक दोन तीन, तर ह्या तिसऱ्या राऊंडला आपल्याला या पद्धतीने हे जे शिंग आहेत ते शिवून घ्यायचे आहेत. बरोबर हाताच्या लाईनमध्येच आले पाहिजे. एक दोन आणि तीन.
आणि बरोबर आता हे गोल शेपमध्येच आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. जसे आपण हात शिवलेले आहेत त्याच पद्धतीने हे शिंग देखील शिवून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील मला कमेंट करून कळवा. मी प्रत्येक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते, फक्त थोडंफार लेट होतं, त्याबद्दल सॉरी. तर या पद्धतीने आपल्याला गोल शेपमध्ये टाके टाकत जायचं आहे आणि शिवताना थोडासा शेप बदलतो, कारण आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरलेली आहे, ती एकदम सॉफ्ट आहे आणि नंतर आपण जसा शेप दिला तशीच राहते. त्याच्यानंतर मी दुसऱ्या टोकावर सुई काढून घेतलेली आहे आणि आता इथे सुद्धा आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. जसं इकडून घेतलं होतं तसंच मी इथे अटॅच करून घेते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, पिक मी पिकाचूचे शिंगसुद्धा शिवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने हे दोन लावून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला डोळे लावून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथे मी फॅब्रिक ग्लूच वापरलेला आहे. थोडंसं जर सुकला की व्यवस्थित चिपकल्या जातं. थोडं सुकेपर्यंत आपल्याला याची वाट पाहावी लागते. त्याच्यानंतर जे हे आपण रेड बनवले होते सहा सिंगल क्रोशाचे, हे सुद्धा आपल्याला या पद्धतीने चिपकून घ्यायचं आहे. थोडंसं दाबून धरायचं, व्यवस्थित चिटकल्या जातं, किंवा तुम्ही ग्लू गनसुद्धा चिटकू शकता. ही चमकीची लोकर असल्यामुळे आपल्याला थोडंसं पाच दहा सेकंद या पद्धतीने आपल्याला दाबून ठेवावं लागतं.
तर हा पिकाचू तुम्ही कुणाच्या बड्डेला गिफ्ट देखील करू शकता किंवा होम डेकोर करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा यूज करू शकता, लहान मुलांच्या रूममध्ये सुद्धा. तर पाहू शकता किती सुंदर आपला हा पिकाचू तयार झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर इथे थोडंसं आपल्याला ब्लॅक कलरनी नाक काढायचं आहे, त्यासाठी थोडीशी आपल्याला ब्लॅक कलरची लोकर लागणार आहे. तर इथे मी चमकीची लोकर न वापरता साधी घेतलेली आहे, कारण चमकीच्या लोकरनी व्यवस्थित शेप येणार नाही. तर या पद्धतीने मी लोकर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि क्रोशाच्या मदतीने आपल्याला गाठ आतल्या साईडला टाकायची आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये लगेच दाखवत आहे, कारण हे जे आपण ग्लूगमने चिपकवलेलं आहे हे थोडंसं सुकेपर्यंत याला हात लावायचा नाही आणि सुकल्यावर व्यवस्थित एकदम घट्ट चिपकल्या जाते. त्याच्यानंतर या पद्धतीने खालच्या साईडने यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं पिकाचूचं काम कंप्लीट झालेलं आहे. तर थोडंसं मी हे सुकवून घेते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, आपला पिकाचू तयार झालेला आहे. तर भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.